गेल्या 3 दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील मांजरा नदी असेल, तेरणा असेल, तेरू नदी असेल, सर्वच नद्या पुराच्या पाण्याने दुथडी भरून वाहत आहेत. त्यातल्या त्यात जळकोट तालुक्यात तर पुराच्या पाण्याने हाहाकार मातवला आहे. 2 दिवसापूर्वी जळकोट तालुक्यातील ढोरसांगवी येथील एका शेतकऱ्याचा पुराच्या पाण्यामध्ये वाहून जाऊन मृत्यू झाला आहे. तर कालच मरसांगवी येथे एका वृद्ध महिलेच्या अंत्यविधीसाठी तब्बल 15 तास लागले आहेत. कारण शेवटी शेकडो नागरिकांनी त्या महिलेच्या अंत्यविधीसाठी पुरातूनच प्रवास करून त्या महिलेचा अंत्यविधी केला आहे. तर जळकोट तालुक्यातील माळीपरगा, रावणकोळा, आतनूर, मरसांगवी, सुल्लाळी, ढोरसांगवी यासह अनेक गावाचा गेल्या 3 दिवसापासून संपर्क तुटला आहे. त्या गावातील नागरिकांना, शाळकरी मुलांना 3 दिवस गावातच कोंबून राहावं लागलं आहे. तर काही शेतकऱ्यांना जनावरे गुरे शिवारात नेऊन चारण्यासाठी जनावरे पुरातून जीवघेणा प्रसंग घेतच जनावरे पुरातून शिवारात न्यावं लागलं आहे. तर शेतकऱ्यांचं पूर्ण पीक पाण्याखाली गेलं आहे. नुकताच काल पोळा सण हा शेतकऱ्यांचा साजरा झाला आहे. मात्र जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये या सणाचा निरुत्साह दिसून आला आहे. कारण हातातोंडाशी आलेलं मूग असेल, उडीद असेल, हे शेतकऱ्यांच्या हातचं गेलं आहे आणि सोयाबीन मात्र पूर्ण पाण्याखाली गेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर आता मोठं संकट ओलांडलं आहे. एवढंच नाही तर सतत पावसाळा आला वर्षी पावसाळ्यामध्ये जळकोट तालुक्यातील माळीपरगा, रावणकोळा, आतनूर, मरसांगवी, ढोरसांगवी, सुल्लाळी यासह अनेक वाडी तांड्यांचा संपर्क तुटतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या गावाला जोडणाऱ्या रस्त्यावर असलेल्या पुलांची उंची ही अत्यंत कमी आहे. त्यामुळे पाऊस पडला की त्या पुलावरून पुराचे पाणी जाते आणि त्या गावचा संपर्क तुटतो. त्यामुळं कुठंतरी प्रशासनाने तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि या गावचा संपर्क तुटू नये यासाठी प्रशासनाने या सर्व गावची पाहणी करून या पुलांची उंची वाढून जर दिली तर जळकोट तालुक्यातल्या गावांचा भविष्यामध्ये संपर्क तुटणार नाही. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.